सुंदर मार्गदर्शन केलं स्वामींनी. जेव्हा तो खूप आर्ततेने बसलेला आणि स्वामी खूप त्याला छान बोलत होते आणि त्याला वाटलं एवढा महान सत्पुरुष हाही मोठा साधक होता आणि ह्यांच्या पुढं आपली लायकी तरी काय आहे, आपण काहीच नाही, आपल्याला काहीच येत नाही, आपल्याला काहीच कळत नाही. अशा शरणागतीच्या भावनेत आल्यावर स्वामी पटकन म्हणाले की अरे तू आणि मी काय वेगळा आहे का रे, तू असं का समजायलायस, स्वतःला एवढं कमी का समजायलायस? पै आपुलेनी भेदे विण माझे जाणीजे एकपण तया नाव शरण मजे निगा. असं भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला भगवंत म्हणाले की तू आणि मी दोन नसून एकच आहे. अशा भावनेने जो साधना करतो, अशा भावनेने जो भक्ती करतो, अशा भावनेने सद्गुरूंच्याकडे पाहतो, तो सद्गुरूंच्या जवळ लवकरात लवकर पोहोचतो, म्हणजे त्या तत्वापर्यंत लवकर पोहोचतो, शरीरापर्यंत नव्हे. कारण स्वामी जरी दूरवर असले तरी त्यांच्यापासून कोसो किलोमीटर दूर असणाऱ्या साधकांवर सुद्धा तेवढीच कृपा स्वामींची असायची. आता आपण इथं बसलो आहोत, आपण सगुण रूपाने त्यांचं अस्तित्व किंवा त्यांची समाधी अक्कलकोटात मानतो, पण स्वामींनी गीतेतला श्लोक जात असताना पंचवीस वेळा म्हटला कमीत कमी, अनन्याश्चिंतयंतो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. मी कुठेही गेलेलो नाहीये, जे माझं अनन्य चिंतन करतील त्यांच्या मागं पुढं मी उभाच आहे, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवार.